भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
हे आहे संत एकनाथ महाराजांचं पैठणमधलं गोदातटी असलेलं समाधी मंदिर. याच ठिकाणी सुमारे 425 वर्षांपूर्वी संत एकनाथ महाराजांनी समाधी घेतली, जलसमाधी घेतली.
कैलास तुपकर, कैलास तुपकर कुठे असतील त्यांनी ताबडतोब पोलीस चौकी समोर यायचे.
भरल्या गोदावरीमध्ये त्यांनी पाण्यामध्ये जाऊन जलसमाधी घेतली आणि म्हणून हा आजचा दिवस एकनाथ षष्ठी म्हणून वारकरी साजरा करतात.
तुमची भावजई इथं वाट पाहत आहे.
खरं तर हा एकनाथ षष्ठीचा उत्सव म्हणजे फाल्गुन वद्य षष्ठी हा उत्सव नाथ महाराजांनीच पैठणमध्ये पहिल्यांदा सुरू केला त्यांच्या हयातीमध्ये. याचं कारण त्यांचे गुरु जनार्दन स्वामी जे देवगिरीच्या किल्ल्याचे किल्लेदार होते, त्यांचा जन्मदिन हा फाल्गुन वद्य षष्ठी. तसंच त्यांना श्री गुरु दत्तात्रय महाराजांचा दर्शन झालं, तेही या षष्ठीच्या दिवशीच झालं. त्याच्यानंतर संत एकनाथ महाराज आणि जनार्दन स्वामी यांची भेट झाली, तोही हा दिवस षष्ठीचाच. त्याच्यानंतर जनार्दन स्वामी यांचं वैकुंठगमन झालं, त्यांचा देहांत झाला, तोही दिवस हाच षष्ठीचा दिवस.
दशरथ कदम, दशरथ कदम कुठे असतील त्यांनी पोलीस चौकी समोर यायचे. तुमचे नातेवाईक वाट पाहत आहेत पोलीस चौकी समोर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संत एकनाथ महाराजांनी जलसमाधी घेतली तीही याच दिवशी. असेही 5 महत्त्वाच्या घटना संत एकनाथ महाराजांच्या जीवनामधल्या त्या या ठिकाणी या पैठणमध्ये घडल्या आणि त्याची स्मृती म्हणून संत एकनाथ महाराजांनी सुरू केलेला हा षष्ठीचा उत्सव आणि त्यांचा निर्याणाचा दिवस ही एकनाथ षष्ठी इथं मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते.
प्रयागाबाई भडके, बाबळगाव, प्रयागाबाई भडके, बाबळगाव कुठं असताल त्यांनी पोलीस.
खरं तर नाथ महाराजांसाठी हा जो सगळा समाज दिसतो आहे हा बहुजन समाज आहे, कारण नाथ महाराजांनी त्यांचं जे ज्ञान आहे, त्यांना जे सांगायचं होतं, जे श्रीकृष्णाचं तत्वज्ञान आहे, जे ज्ञानेश्वर माऊलींचं तत्वज्ञान आहे, स्त्री शूद्रांना सुद्धा ज्ञानाचा अधिकार देण्याचं काम सगळ्या संतांनी केलं, ज्ञानेश्वर माऊलींनी केलं आणि तोच वारसा संत एकनाथ महाराजांनी पुढे चालवला. त्या काळी विरोध जरी झाला तरी एकनाथ महाराजांनी हे केलं आणि त्याच्यामुळं हा सगळा जो बहुजन समाज आहे हा एकनाथ महाराजांच्या भोवती जमला आणि त्यांना संस्कृतमधून त्यावेळी ज्ञान देण्याची पद्धत असताना सुद्धा जाणीवपूर्वकरित्या मुद्दाम म्हणून एकनाथ महाराजांनी प्राकृतामध्ये लिहिलं, मराठीमध्ये लिहिलं, कारण लोकांना हीच मराठी हेच प्राकृत कळत होतं, कारण ती त्यांची लोकभाषा होती. एकनाथ महाराजांनी कथा कीर्तन सुद्धा प्राकृतामधून केली, मराठीमधून केली, जी या सगळ्या समाजाला, गोरगरीब समाजाला, तळागाळातल्या समाजाला समजत होती. शहाणे करून सोडावे सकळ जन ही जी संतोक्ती आहे ती खऱ्या अर्थाने एकनाथ महाराज जगलेत या ठिकाणी.
भानुदास एकनाथ, भानुदास
तर नाथ मंदिराच्या परिसरात आपण आलेलो आहोत आणि तुम्ही बघत असाल की एवढा भक्तांचा, भाविकांचा, वारकऱ्यांचा ओघ इथल्या जवळच्या खेडोपाड्यामधून, राज्यामधून, अगदी बाहेरच्या राज्यामधून लोक आलेले आहेत.
हो. राज्यातून येतो.
मला हे एक बाबा भेटलेत, दोघे जण काका काकू दोघे जण आहेत, शेतकरी दिसत आहेत.
शेतकरी
किती वर्षांपासून इथे येत आहेत, काय नाव सांगा आणि कधीपासून तुम्ही येत आहे सांगा, गाव सांगा.
म्हणजे वडिलांचं पूर्ण आयुष्य गेलं, 82 वर्ष वडिलांना झाले आणि त्यांच्या वयाच्यापासून माझी वारी चालू आहे. पंढरपूर आणि पैठण हे नेहमी आतापर्यंत चालू आहे. मुलाला इथून पुढं तरी चालूच ठेवणार अशी त्याची भावना आहे. तोही सांप्रदायिक घ्यायची असं.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
सर्जेराव संभूजी ढाकणे, राहणार कंडारी खुर्द, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
वडील पण या सगळ्या वाऱ्या करायचे?
हो, पूर्ण 2 रुपये वारी होती त्यावेळेस, जमा करायचे पैसे आणि 5-50 रुपये झाले, 50 रुपये भाडं लागायचं, त्यावेळेस पासून वारी चालू आहे.
वडील वारी करायचे.
हो.
आणि मग तुम्ही कितव्या वर्षापासून सुरुवात?
मी जवळपास 25 वर्ष जवळपास पायी केले, कंडारी ते पैठण, आणि नंतर मग आता थोडं पाय म्हणजे तकलीफ व्हायला लागली, तर आता मोटरसायकलवर येतो, नाही तर पहिलं पायी यायचं.
किती किलोमीटर आहे इथून?
इथून 135 किलोमीटर.
मोटरसायकलवर येता तुम्ही दोघेही येता?
हा, दोघं आलो.
ते काय नाव आहे मावशी, तुमचं नाव काय आहे?
राधाबाई.
अच्छा, आणि किती वर्ष झाली तुम्ही वारीला येत आहे?
संघाच येतो ना आम्ही मग आता.
किती वर्ष झाली सांगा.
आता वर्ष इतके काय ध्यानात राहते पण मग आता.
पण तुमच्याकडे शेती आहे घरी?
हा.
किती शेती आहे? किती शेती?
आता शेती काय महेंद्र 10-15 एकर.
काय आहे शेतीमध्ये?
शेतीत आता काही मिरच्या लावले, काही सरकी आहे, सोयाबीन होती.
किती मुलं आहेत?
मुलगा एकच आहे, 3 मुली आहे.
अच्छा, मुलाला किती मुलं आहेत?
आता झालं एक.
तो येतो का वारीला?
नाही, मुलगा नाही आज आता आम्ही येतो ना.
तर अजून तुम्ही येता, मग तुमच्यानंतर?
हा. ते येईल.
अच्छा, मग तुम्ही आळंदी पंढरीला जाता आणि इथे षष्टीच्या वारीला पण येता.
हा. हा. हा हा.
तुमच्या गावात काय कीर्तन भजन असं काय तुमच्याकडे घरामध्ये माळ आहे, तुळशीची माळ आहे का लोक सगळे?
होता ना. हा, माळ आहे ना.
तुम्हाला पण माळ आहे?
हा, आम्हाला सारे माळ करायची आम्ही सारे.
तुम्हाला काय अभंग वगैरे काय येते काय? काय कोणाचा अभंग येतोय?
हा, येतो ना याला काय झालं?
एकनाथ महाराजांचा येतोय काय? कोणाचा कोणाचा येतोय अभंग?
एकनाथ महाराज पण आता मारुतरायाचा येतो, मारुतरायाचा.
हा, काय सांगा म्हणा की.
पिंड घारीने जडपीला, पिंड घारीने जडपीला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी. महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी. चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, सूर्य उदया समयासी, सूर्य उदया समयासी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी.
वा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.